स्टार मानोरातालुक्यातीलशेंदुरजानायेथेशेककऱ्यांचा 7/12 कोरा करण्यासाठी अनोख्या आगळ्या वेगळ्या पद्धतीने बैलपोळा साजरा. मानोरा विधानसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांचा 7/12 करूया कोरा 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 या दिलेल्या आश्वासनाप्रमाणे शेतकऱ्यांचा 7/12 कोरा करून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, शेतकऱ्यांना कर्जातून मुक्त करावे या मागणीसाठी शेंदुर्जना तालुका मानोरा जिल्हा वाशिम येथील शेतकऱ्यांनी बैलांच्या अंगावर 7/12 कोरा कोरा असे लिहून महाराष्ट्र सरकारला दिलेल्या आश्वासनाची आठवण करून देत जाहीर निषेध व्यक्त केला. सरकारने दिलेल्या आश्वासनाप्रमाणे जर शेतकरी कर्जमाफी केली तर शेतकरी आत्महत्या थांबतील आणि शेतकरी वर्गाचा कर्जाचा भार थोडा हलका होईल आणि शेतकऱ्यांना 4 दिवस जगण्याची आशा पल्लवित होईल असे मनोगत यावेळी शेतकऱ्यांनी व्यक्त केले. फडणवीस साहेब म्हणतात यावर्षी पाऊस चांगला आहे, दुष्काळ पडल्यावर कर्जमाफी देऊ. 2 दिवसांपूर्वीच मानोरा तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे, मग पाऊस चांगला असला तरी शेतकरी संकटातच आहे असेही सोनीमोहा येथील शेतकऱ्यांनी बोलून दाखवले. अगदी काला परवाच बाबासाहेब सुभाष सरोदे राहणार वडुले, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर या शेतकऱ्यांनी व्हिडिओ करून कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या केली. हे सरकार अजून किती शेतकऱ्यांचे बळी घेणार म्हणून शेंदुरजाना येथील शेतकऱ्यांनी हा बैलपोळा वेगळ्या पद्धतीने साजरा करून महाराष्ट्र सरकारचा जाहीर निषेध करून बैलपोळा साजरा केला. यावेळी प्रहारचे माजी तालुका प्रमुख श्याम पवार, प्रहारचे कट्टर प्रहार सेवक चेतन पवार आदी शेंदुरजना गावातील.